नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील कोंढा गावामध्ये ग्रामपंचायतीसमोर टोमॅटोचा लाल चिखल करून शेतकऱ्यांनी लक्षवेधी आंदोलन केलं. लाखो रुपये खर्च करून पिकवलेला टोमॅटो अगदी कवडीमोल भाव त्याला मिळतोय, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. याच प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी टोमॅटोचा लाल चिखल करून लक्ष वेधण्यात आलंय. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळावा अशी मागणी यावेळेस शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे.
शेतीमालाला तसेच भाजीपाल्याला भाव नसल्याने शेतकरी जे आहेत ते संतप्त होताना दिसत आहेत. आपण सध्या आहोत नांदेडच्या कोंढा या गावात. आपण पाहू शकतो की टमाट्याला कवडी मोल भाव मिळत असल्याने या शेतकऱ्याने अक्षरशः या टमाट्याचा लाल चिखल केलेला आहे.
टमाट्याला आमच्या फुकट न्या म्हणलं तरी कोणी फुकट न्याय तयार नाही. आज ज्यावेळेस 200 रुपये 250 रुपये किलो टमाट्याचा भाव झाला त्यावेळेस गव्हर्नमेंटनं बाहेर देशातून टमाटे आणले आणि या श्रीमंत लोकायला स्वस्तामध्ये मिळावं आणि या शेतकऱ्याची कशी माती व्हावं हे गव्हर्नमेंटचं धोरण आहे.
एक 200-300 शेतकरी आमच्या इथं लागवड करतात आणि 50-50 एकर शेतीवर लागवड आहे आमच्या इथं टमाट्याची.
तर आम्ही या टमाट्याचा लाल चिखल केलेला आहे. तरी या माध्यमातून सरकारचा जाहीर निषेध करतो. सरकारला विनंती राहील की या शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव देणे, टमाटा राहो, सोयाबीन राहो, हळद राहो, पपई राहो, गन्ना राहो, तर या सरकारनं इलेक्शनच्या अगोदर खूप आपल्याला आश्वासन दिले, कर्जमाफी करू, हमी भाव देऊ, सोयाबीनला 6000 भाव देऊ. मात्र या सरकारचा बेपत्ता आहे. आणखी सत्तेवर येऊन फक्त हे गुलामी करायला, बाकी काहीच नाही.
Sanjay Suryavanshi, Saam TV news, Kondha, Nanded.